नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 10 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे गीताला ह्या मानसीने बोलवलेलं असतं. त्यामुळे आता हे सर्व बघून ही गायत्री खूप भडकते. गायत्री बोलते की हिला इथे यायलाच कुणी सांगितलं होतं. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की अहो, आज जे काही सुगड पूजन करायचं होतं, जे काही हळदी कुंकाचा मान होता तो आज त्यांना मिळायलाच पाहिजे होता, कारण त्या पण या घरची एक सून आहे ना. असं पण इकडे ही मानसी जेव्हा या गायत्रीला बोलते त्यावेळेस गायत्रीची बोलती बंद होते. आता इकडे मानसी या आपल्या गीता वहिनीला हळदी कुंकू लावते. आता दोघी खूप खुश असतात. त्यानंतर इकडे आपली मानसी या गीता वहिनीला ते गुलाबाचं फूल आणि वाण देते. तर गीता वहिनी आपल्या साडीच्या पदरामध्ये तो वाण आणि ते फूल घेते. त्यानंतर आता इकडे मानसी या आपल्या गीताच्या पाया पडते. त्यानंतर इकडे आता ही गीता लगेच बोलते की खरोखर मानसी तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे गं, खूप चांगली आहेस मानसी तू, thank you Mansi. असं पण इकडे ही आपली गीता या मानसीला बोलते आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात. हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर इकडे ही मानसी हळूच या गीताला बोलते की एक दिवस तुम्हाला ह्या घराच्या उंबरठ्याच्या आतमध्ये घेणार मी म्हणजे घेणार, असं पण इकडे ही मानसी त्याला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मानसी सर्व काही कार्यक्रम आटोपल्यानंतर सर्व बायकांना नमस्कार करत असते. तेवढ्यात आता रणजित तिथे गाडी घेऊन येतो. रणजितची गाडी आलेली बघताच इकडे सर्वांना कळतं. तर आता मानसी, सुनंदा व गायत्री हे सर्वजण रणजितच्या गाडीकडे बघत राहतात. आता रणजित गाडीच्या खाली उतरतो आणि इकडे मानसी समोर येऊ लागतो. त्यानंतर इकडे आता ही गायत्री लगेच बोलते की बरं झालं अगदी वेळेवरच पोहोचला इथे. तेवढ्यामध्ये ह्या बायका लगेच बोलतात की हा तोच माणूस आहे ना, त्याचं ह्या मानसीची लग्न जुळलं होतं, तो मी एकदा दोनदा बघितलं त्याला, इथे कायम येतो हा माणूस, असं पण बायका एकमेकींशी बोलत असतात. तर मानसी त्या बायकांमधील बोलणं असतं ते ऐकत असते. त्यानंतर ह्या बायका बोलतात की तात्यासाहेबांना आणि सुनंदाताईला कसं चालतात हा माणूस इथे आल्यावर. त्यानंतर इकडे आता हा रणजित या सुनंदासमोर येतो आणि शुभ संक्रांत असं बोलतो. त्याच्या हातात गिफ्ट पण असतं. त्यानंतर आता हा सर्वांना रणजित शुभ संक्रांत शुभ संक्रांत म्हणून प्रत्येकासमोर जाऊन शुभेच्छा देत असतो. तर आता इकडे आपल्या मानसीसमोर सुद्धा येतो हा रणजित आणि बोलतो की मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा मानसी तुम्हाला, आणि ते गिफ्ट आता मानसीसमोर धरतो. तर मानसी बोलते की हे काय आहे? तर इकडे रणजित बोलतो की संक्रांतीचं गिफ्ट आहे. तर इकडे आता हा जेव्हा रणजित हे गिफ्ट या मानसीला देतो आणि बोलतो की तुमच्यासाठी आणलं हे संक्रांतीला स्पेशल गिफ्ट, त्यावेळेस आता इकडे ह्या बायका कुजबुजू लागतात की घरामधील नवरा जो आहे तो बाहेर कामाला जातोय आणि हात कोण भलताच येतोय आणि गिफ्ट देतोय, असं पण इकडे ह्या बायका एकमेकींशी बोलतात. बायकांची जी काही ही पहिली मकर संक्रांत आहे त्यातील वाण आता एकमेकांना द्यायचा असतो आणि हा माणूस भलताच येतो आणि ह्या आपल्या मानसीला वाण देतोय असं पण इकडे आता ह्या बायका बोलत असतात. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की कशासाठी मला हा वाण? तर इकडे रणजीत बोलतो की अहो एक मित्र म्हणून देतोय मी तुम्हाला, बाकी काही नाही, घ्या ना, घ्या हे गिफ्ट असं पण रणजीत ह्या मानसीला बोलतो. तर मानसी नाही असं बोलते. त्यावेळेस आता इकडे गायत्री लगेच बोलते की अगं घे ना, तेजसला वाईट वाटेल, घे ते गिफ्ट असं पण इकडे ही गायत्री ह्या मानसीला बोलते. इकडे रणजीत लगेच बोलतो की प्लीज घ्या ना हे गिफ्ट. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की काही जरी झालं तरी मी हे गिफ्ट घेणार नाहीये. आता सुनंदा बोलते की तुम्ही तिला ते गिफ्ट अजिबात देऊ पण नका, ती घेणार पण नाहीये. ही काही दिवाळी नाही की कुणाचा वाढदिवस नाही चालले ते गिफ्ट हातात घेऊन इकडे द्यायला असं पण सुनंदा खूपच भडकत या रणजीतला बोलते. आता इकडे रणजीत बोलतो की मी एक मित्र म्हणून देतो. तर सुनंदा बोलते की हो आम्ही साधी माणसं आहेत, नका आम्हाला ही गिफ्ट देत जाऊ आणि येत जाऊ इथे असं पण इकडे आता ही सुनंदा या रणजीतला सर्वांसमोर बोलते. प्रत्येक वेळेस ही गिफ्ट द्यायची काय गरज आहे तुम्हाला, चालतात भेटवस्तू घेऊन हातामध्ये असे पण इकडे आता ही सुनंदा या रणजीतला बोलते. तर इकडे छाया व ही गायत्री एकमेकीकडे बघतात. ह्या बायकासुद्धा सुनंदाला बोलतात की चला येतो बरं का सुनंदा वहिनी आम्ही. तर आता सुनंदा त्यांना नमस्कार करते, त्या बायका तिथून जातात. आता इकडे सुनंदा घाई घाई घरामध्ये निघून जाते, आभा पण जाते. आता इकडे ही मानसी, गायत्री आणि इकडे ही गीता ह्या तिघी जणी तिथे समोर उभ्या असतात. त्यानंतर आता इकडे ही गायत्री तिथेच असते. तर आता तेवढ्यात आता इकडे ह्या आपल्या सुनंदाचा फोन हरवतो. सुनंदा खूप रूममध्ये येऊन तो फोन शोधू लागते आणि लगेच इकडे आपल्या तेजसला कॉल करते. तेजस ऑफिसमध्येच बसलेला असतो. तेवढ्यात आता इकडे तेजस तो फोन उचलतो आणि हॅलो असं बोलतो. त्यानंतर तेजस आता इकडे हा ऑफिसमध्ये असतो आणि तो फोन उचलतो. तर इकडे ही सुनंदा जी असते ती ह्या तेजसवर खूप भडकते आणि बोलते की कुठे आहेस, अरे बायकोची पहिली संक्रांत आहे, तुला समजत कसं नाही, आणि तिकडे ऑफिसमध्ये बसलं का, तुला पटकन घरी नाही येता आलं का, असं पण इकडे ही सुनंदा आता तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की आत्ताच्या आत्ता तू घरी ये ताबडतोब, मला काही सांगू नको, घरातील नसताना बाहेरची लोक येतात आणि तू तिथे ऑफिसला बसतोस, ये पटकन घरी असं पण ही जोरामध्ये सुनंदा ह्या तेजसला बोलत असते. तर तेजस विचार करू लागतो की काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, आई एवढी मोठ्याने का बोलत होती. तेवढ्यामध्ये आता हे जे काही मॅनेजर असतात ते तेथून जात असताना तेजसला दिसतात. तर तेजस बोलतो की सर मला आज थोडंसं लवकर घरी जायचं होतं, जाऊ का मी घरी, असं पण तेजस या मॅनेजरला विचारतो. तेवढ्यात आता तेजस तेथून जातो. तर इकडे आता ह्याच मॅनेजरला बाहेरून कॉल येतो, कारण खूप मोठा प्रॉब्लेम तेजस बाबतीत घडलेला असतो. तर आता इकडे मॅनेजर त्या समोरच्या व्यक्तीला सांगतात की नवीन जॉईनिंग आहे, तेजस प्रभू नाव आहे त्यांचं, आणि नंतर बोलतात की काय. तर इकडे आता ही रणजीतचं जे काही गिफ्ट असतं ते मानसी काही घ्यायला तयार नसते. मानसी बोलते की नाही, मी काही झालं तरी हे गिफ्ट घेऊ शकत नाहीये. त्यानंतर आता इकडे रणजीत लगेच बोलतो की मी हे गिफ्ट आणायलाच नको होतं, चुकलो मी. आणि मानसी हे बघा काकू ह्या त्यांच्या जागेवर क्लिअर आहे, त्यांना राग येणारच ना, असं पण इकडे रणजीत आता ह्या मानसीला विचारतो. तर आता इकडे गायत्री लगेच बोलते की हो ना, चूक झाली आहे, मग आता माफी मागा. तर आता इकडे हा रणजीत बोलतो की मी एकदा आईंची माफी मागतो. त्यानंतर आता इकडे मानसी या गीतावहिनीला बोलते की गीतावहिनी येते मी, असं म्हणत गीतावहिनीसमोर आता ही मानसी आतमध्ये जाते आणि रणजीतला सुद्धा आतमध्ये बोलावते. तर आता इकडे गीता व रणजीत दोघे हळूहळू कुजबुजत असतात आणि मानसी आतमध्ये गेलेली असते. त्यानंतर इकडे आता ही गायत्री बोलते की बरं झालं आलास तू इथे. तर रणजीत बोलते की आता तिकडे तेजसला अटक होणार आहे, मग मानसीला सावरायला नको का कुणी, असं पण इकडे रणजीत आता हळूच्या गायत्रीला सांगतो. त्यानंतर चौकशीसाठी पोलीस अधिकारी इकडे ह्या तेजस जिथे कामाला असतो त्या ऑफिसमध्ये येतात आणि ह्या मॅनेजरला विचारतात की तेजस प्रभू एवढ्या लवकर घरी कसा गेलाय. तर मॅनेजर बोलतात की अहो त्याने विचारलं त्याचं काम आवरलं होतं, मी घरी जाऊ का, मग मी त्याला हो जा असं बोललो, बाकी काही नाही. त्यानंतर पोलीस बोलतात की त्याला काही अंदाज होता का आम्ही इथे येणार म्हणून, तर हे मॅनेजर नाही असं बोलतात. इकडे आता ही गीताला ही गायत्री बोलते की तू दरवेळेस घरात आली की काही ना काही घडतं, पण तू आहे तू एक नंबरची, जा इथून पटकन, असं पण इकडे ही गायत्री ह्या गीताला बोलते. त्यानंतर आता इकडे ही गीता या गायत्रीला बोलते की खूप आदर करते मानसी तुमचा, परंतु ही गायत्री कशी आहे ही अजून तिने ओळखलेलंच नाहीये, असे पण ही गीता या गायत्रीला बोलते. त्यानंतर इकडे गीता पुन्हा या गायत्रीला बोलते की आता तुमच्यासमोर गीता सूरज प्रभू नाहीये, मानसी तेजस प्रभू आलेली आहे, हे दर्शक भान ठेवा तुम्ही, असं पण इकडे आता ही गीता या गायत्रीला बोलते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की थांब आता, तुला नवीन काय प्लॅन झालेला आहे हे लवकरच ऐकू येईल. गायत्री लगेच इकडे आतमध्ये जाते. तर गीता बोलते की देवा आता ही नवीन जे काही प्लॅन करणार आहे ना या दोघांच्यामध्ये नको काहीतरी संकट यायला तेजस आणि मानसीमध्ये, या बाईला खूप प्लॅन करायची सवय आहे, असे पण गीता ही आपल्या मनाशी बोलते आणि देवासमोर हात जोडते. तेवढ्यात सूरज तिथे येतो. तर आता सूरज या गीताकडे येतो आणि गीताला बोलतो की अगं तू बाहेर जा, त्या गायत्री वहिनीने जर बघितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. गीता आपल्या पिशवीमधून एक वाण काढते आणि सूरजला तो वाण देते आणि त्याच्या पायाचे दर्शन घेते आणि बोलते की तिळगुळ घ्या आणि गोड बोला माझ्याशी, असं म्हणत गीता आपली पिशवी घेऊन तेथून निघून जाते. तर आता सूरज त्या वाणाकडेच बघत राहतो. त्या गीताने जे वाण दिलेला असतो त्या वाणामध्ये पैसे पण असतात. तर सूरज ते पैसे हातात घेतो आणि गीताला बोलतो की गीता अगं तू हे पैसे कशाला दिलेत मला, असं पण आता हा सूरज आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे या रणजीतने ह्या सुनंदाचे पाय धरलेले असतात आणि प्लीज काकू मला माफ करा, तुम्ही जर मला माफ नाही केलं तर मी तुमचे पाय सोडणार नाही, असं पण रणजीत सर्वांसमोर या सुनंदाला बोलत असतो. सुनंदा बोलते की प्लीज माझे पाय सोडा, परंतु रणजीत काही पाय सोडायला तयार नसतो. रणजीत बोलतो की प्लीज माझी चूक झाली, मी हात जोडून तुमची माफी मागतो, असं पण इकडे रणजीत या सर्वांसमोर सुनंदाला बोलतो. मी फक्त मित्र म्हणून या घरात येत होतो, समाजाकडे कुठल्या नजरेने बघत होतो याचा मी कधीच विचार केला नाही, असं पण आता रणजीत सर्वांना सांगत असतो. चूक झाली माझी, माफ करा मला, असं पण रणजीत आता या सुनंदासमोर लोटांगण घेऊन बोलत असतो. गायत्री बोलते की हा माणूस ऍक्टिंग करायला खूप मस्त आहे बरं का, एखाद्या पिक्चरमध्ये नक्कीच हा काम करू शकतो, असं पण इकडे गायत्री आपल्या मनाशी बोलते.
सुनंदा ही या रणजीतला बोलते की घरी येणाऱ्या पाहुण्यांना नाही म्हणायची रीत नाही आमच्याकडे, परंतु मैत्रीच्या सुद्धा काहीतरी मर्यादा असतात, त्या मर्यादा फक्त ओलांडू नका, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे, असं पण आता इकडे सुनंदा रणजीतला सांगते. त्यानंतर आता इकडे रणजीत या सुनंदाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि बोलतो की इथून पुढे मी माझ्या मैत्रीच्या ज्या काही मर्यादा आहेत त्या कधीच मोडणार नाही. इथून पुढे तेजस व मानसीच्या वर जे काही संकट येईल ते मी कधीच त्यांच्यावर येऊन देणार नाही. तेवढ्यात गायत्री लगेच बोलते की पाठीमागून खंजीर खुपसत राहील असंच ना, असं पण गायत्री आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता हा बिनलाजा रणजीत हा सर्वांना ते तिळगुळ वाटप करत असतो आणि सर्वांना तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणत असतो. परंतु मानसी बोलते की राष्ट्रीत आल्याशिवाय मी अजिबात हा लाडू खाणार नाहीये, असं पण मानसी या रणजीतला बोलते. हा रणजीत बोलतो की कधी येणार आहे मग तेजसराव? तर आता इकडे रणजीतला ही मानसी बोलते की येतच असतील, रोडने असतील. आता इकडे हा रणजीत बोलतो की तुला तिळगुळ द्यायला त्या तेजसला पोलीस स्टेशनला जावं लागेल, असं पण आता रणजीत आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यात आता इकडे आपल्या मानसीची आई संपदा सुद्धा या प्रभूंच्या घरी आलेली असते. संपदा ह्या मानसीला अगं मानसी कशी आहेस तू असं बोलते, तर मानसीला आपल्या आईचा आवाज येताच आणि आई दिसताच खूप आनंद होतो. मानसी लगेच आपल्या आईजवळ पटकन जाते आणि बोलते की अगं आई तू आलीस का? संपदा बोलते की हो आलीस बाळा, नको माझ्या बाळाला कुणाची दृष्ट लागायला, असं म्हणत संपदा आपल्या डोळ्यातलं थोडंसं काजळ काढते आणि या आपल्या मानसीच्या कानापाठीमागे लावते. तेवढ्यात आता हा रणजीत या संपदासमोर येतो आणि त्यांना तिळगुळाचा लाडू देतो आणि बोलतो की तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. आता इकडे ही जी काही संपदा असते ती खूप रागाने रणजीतकडे बघते. तर सुनंदा बोलते की अहो खूप काही वेळ नाही झाला तुम्हाला, आत्ताच अजून वानच वाटप केले आणि बायका गेल्यात, फक्त तेजस अजून घरात यायचा आहे, त्याला वाण पण नाही दिला मानसीने अजून, असं पण सुनंदा ही संपदाला सांगते. तर संपदा बोलते की तेजसराव नाही आलेत का अजून? अहो लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे, ते इथे पाहिजे होते, पहिली संक्रांत आहे ना त्यांची, मी त्यांच्यासाठी हा शर्ट आणला होता, असं पण इकडे संपदा ही सर्वांना सांगते. इकडे आता संपदा बोलते की अहो मी जावयासाठी शर्ट आणलाय लाडाने, कारण आता जावयाचे पहिल्यांदाच लाड होत असतात. तेवढ्यात आता इकडे हळूच गायत्री या रणजीतला बोलते की नेमकं या तेजसची अटक होणार असल्याची बातमी आपल्याला कधी मिळेल? तर आता हळूच या रणजीतने गायत्रीला सांगितलेलं असतं की थोड्याच वेळात होईल, संक्रांत आता तेजसवरच आहे. आबा ही हळूच या गायत्री समोर हळूच या आपल्या मानसीला सांगते की आईने कॉल केला होता दादाला आणि दादावर खूप ओरडली की पहिली संक्रांत आहे तिची आणि तू ऑफिसलाच बसलास का, त्यामुळे वहिनी दादा येईलच, येतच असेल रोडनी, असं पण आबा ही इकडे ह्या आपल्या मानसीला सांगते. तेवढ्यात आता इकडे हा तेजस येतो आणि दरवाजामध्ये येऊन सर्वांना बघत असतो. तेवढ्यात आता इकडे ही गायत्री हळूच रणजीतला बोलते की हा कसा घरी आलास? त्यावेळेस आता इकडे आबा बोलते की बघ ते बघ दादा आलाय. आता रणजीतने तेजसला बघताच लगेच जाऊन घट्ट मिठी मारतो आणि रणजीत बोलतो की मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तेजसराव. तर तेजस बोलतो की तुम्हाला पण. अहो तुम्ही इथे अचानक कसे आले, असे पण इकडे आता हा तेजस या रणजीतला बोलतो. तर रणजीत बोलतो की काय नाही, मी सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायला आलो होतो.
त्यानंतर रणजित या तेजसला विचारतो की काय मग काम कसं चाललंय, तर तेजस बोलतो की चांगलं चाललंय. त्यानंतर सुनंदा ही मानसीला तेजसला वाण देण्यासाठी सांगते. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस इकडे उद्याच्या भागामध्ये ह्या तेजसला अटक करण्यासाठी पोलीस हे प्रभूंच्या घरी येतात त्यावेळेस आता सर्वांना खूप टेन्शन येतं आणि सर्वजण खूप टेन्शनमध्ये आल्यामुळे आता इकडे या आपल्या तेजसला अटक करून तेथून घेऊन जातात. त्यानंतर आता इकडे हे जे काही तात्या असतात, तात्या ह्या मानसीची बॅग बाहेर आणून ठेवतात आणि बोलतात की तू जा इथून, अजिबात थांबू नको असं. पण आता इकडे हे तात्या ह्या जेव्हा मानसीला बोलतात त्यावेळेस मानसीला खूप वाईट वाटतं. इकडे आता हा रणजीत आणि ही गायत्री ह्या मानसीकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.